अलिबाग तालुका रस्ते संघर्ष समितीचा दणका. अलिबाग तालुका रस्ते संघर्ष समितीने आज पेण येथील राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात धडक देऊन वडखळ अलिबाग मार्गाच्या दुरावस्थेबाबत जाब विचारला. नागरिकांच्या ठाम भूमिकेनंतर प्रशासनाने लेखी हमी दिली असून दहा सप्टेंबरपासून या मार्गावरील खड्डे भरण्याचे काम सुरू होणार आहे. या आंदोलनात माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेकाप महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप तालुका चिटणीस सुरेश घरत, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, निलेश पाटील, दिलीप जोग, विक्रांत वारडे आदींसह समितीचे इतर सदस्य उपस्थित होते. अलिबाग वडखळ मार्गावरील मोठ्या खड्ड्यांमुळे आणि धोकादायक वळणांमुळे हा रस्ता मानवी वापरास अयोग्य झाला आहे. त्यामुळे दररोज मुंबई पनवेलकडे जाणाऱ्या लोकांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो, असे समितीच्या निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. त्यावर राजमार्ग पेण कार्यालयाने दिलेल्या निवेदनानुसार दहा सप्टेंबरपासून वडखळ अलिबाग मार्गावरील खड्डे भरण्याचे काम हाती घेतले जाणार आहे. पेण ते धरमतर हा विभागही यात समाविष्ट असेल. तसेच या कामात ढिलाई दाखवली गेली तर रास्ता रोकोसह तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अलिबाग तालुका रस्ते संघर्ष समितीने दिला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.